दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक संदीपभाऊ ढगे यांच्या बस स्टँड रोड पूर्णा येथील जनसंपर्क कार्यालयाचे उदघाटन आतिषबाजी व ढोलताशांच्या गजरात संदीपभाऊ ढगे व विजय सरपाते यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आले. पूर्णा तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, गरीब, गरजवंत, वृद्ध व तरुणांना या जनसंपर्क कार्यालयाचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. पूर्णा तालुक्यातील कोणत्याही शासकीय कार्यालयाशी निगडीत किंवा कुठलीही अडचण आल्यास लोकांना या कार्यालयाचे संदीपभाऊ ढगे मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष हर्षद कापूर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन माध्यमांशी बोलताना संदीपभाऊ ढगे यांच्याकडून करण्यात आले. या उदघाटन प्रसंगी संदीपभाऊ यांच्यावर तालुक्यातील लोकांच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी पांगरा येथील सरपंच उत्तमराव ढोणे, प्रकाश जमदाडे, धनगर टाकळी येथील सरपंच संजय मादे, प्रमोद ढगे, सागर कांबळे, गौतम दिपके, प्रीतम रणवीर, प्रक्षित चवणेकर, संदीप नरवाडे, इशू पठाण, पिल्लू ढगे, गंगाधर जोंधळे, आतिश कुरेशी, राजकुमार सूर्यवंशी, नामदेव राऊत, प्रसाद मासे, अरबाज खान, कुंदन ठाकूर, राजू ढगे, शेख मुशफ्फर, देवानंद कापुरे, कंठी मस्के, आतिश ढगे, अक्षय शिंदे, अविनाश गायकवाड, अमोल खिल्लारे, सुदर्शन जिंजाडे, अविनाश नागरे, कपिल कापुरे, स्वप्नील कापुरे, रवी गायकवाड, पिंटू नावघरे, मयूर साबणे, शंकर सावंत, आसेफ पठाणसह शहर व तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती.
या देशाच्या जडणघडणीत ज्या क्रांतिकारी बहुजन महापुरुषांचं योगदान आहे त्यांना प्रथमतः नमन करतो आणि आमचे आधारस्तंभ, युवकांची प्रेरणास्थान आणि आम्हाला पडलेलं एक गोड स्वप्न म्हणजे संदीपभाऊ ढगे आणि संदीपभाऊ ढगे मित्रमंडळाच्या वतीने पूर्णा तालुक्यातील तमाम युवक आणि प्रौढ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे आपली म्हातारी मंडळी असतील त्यांना कसल्याही प्रकारची अडीअडचण असो किंवा जे रस्ता भटकलेले येडेमोडे आहेत यांना बी आम्ही या भाऊच्या माध्यमातून, मित्रमंडळाच्या माध्यमातून घरोदारी न्यायचा प्रयत्न करू आणि भाऊच्या माध्यमातून जिथे काही समाजावर असतील ते एक आमचा बौद्ध समाजच नसून तमाम मराठा समाज असो, OBC समाज असो, साळी माळी तेली कोळी कोणतेही समाज असो, हा मित्रमंडळ सर्व समाजवेशक असणार आहे आणि सर्व धर्माच्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करणार आहे. आणि संदीपभाऊ ढगे मित्रमंडळाच्या माध्यमातून होईल तेवढी आम्ही जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यात कसलाही राजकारण नाही का नाही, निस्वार्थ भावनेने आम्ही काम करणार आहोत आणि भाऊच्या पाठीशी होईल तेवढ्या युवकाने मोठ्या ताकदीने जुडावं आणि सोबत राहावं. येणाऱ्या काळात जेवढे मित्रपरिवार आमच्या सोबत राहतील भाऊच्या माध्यमातून त्याला सक्षम करण्याचं काम भाऊ करणार आहेत. आणि येणाऱ्या काळात जे काय असतं राजकीय लोकांच्या मागं न हिंडता संदीपभाऊ ढगे यांचा हात तुम्ही पकडून चला, तुम्हाला आम्ही यशाची साथ देऊ.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. आज संदीपभाऊ ढगे जनसंपर्क कार्यालयाच्या मोठ्या हर्ष उल्हासात उद्घाटन झालेलं आहे. आलेले सर्व मित्रपरिवार यांनी चांगला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. पूर्णा तालुक्यातील गरजू लोकांना जी काही अडचण असेल, शासकीयरित्या अडचण असो, कोणतंही प्रकरण असो, ते आम्ही संदीपभाऊ ढगे मित्रमंडळाच्या माध्यमातून त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी कधी बी तयार आहोत. एवढे मित्रपरिवार आला, सर्वांचा धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
आज पूर्णेमध्ये आल्यानंतर सर्वात पहिलं ऑफिस बघितलं, हर्षचं काम बघितलं, खूप छान वाटलं. सर्व टीमचे आभार, यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं काम केलं आणि यांनी कार्यालयाची ओपनिंग केली. मी जनतेला एवढंच सांगू इच्छितो की तालुक्यामध्ये जे गरजू लोक आहेत, ज्यांना शासकीयरित्या, वैयक्तिकरित्या या कोणत्याही पद्धतीची अडचण असेल तर त्यासाठी मी व माझी सर्व टीम तयार आहे.